दिनांक 7 जानेवारी 2023 रोजी पत्रकार दिनानिमित्ताने फैजपूर परिसर पत्रकार संघ तर्फे समाजातील विविध स्तरातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष समाजरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यामध्ये ॲड. स्वप्नील एन सोनार यांना समाजरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. रावेर शहरामध्ये ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य असून गटारी तुडुंब भरलेले आहेत. कोणतेही कर्मचारी लक्ष देत नसून मुख्यमंत्री व प्रधानमंत्री यांच्या स्वच्छता अभियान आव्हान याचे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे रावेर शहरामध्ये प्रचंड नाराजी निर्माण होत आहे. या संदर्भामध्ये रावेरचे जागृत नागरिक प्रशांत बोरकर, अक्षय मानकर आदी युवा कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी रावेर यांना विनंती करून रावेर शहराचा फेरफटका मारून स्वतः स्वच्छता अस्वच्छतेची पाहणी करावी, जनतेच्या समस्या जाणून घ्याव्यात असे सांगितले.
ते जेसीबीनं त्या माणसानं ऑथॉरिटी दिली की हे बी भरा बरे, तर हे सुद्धा भरलं नाही बुवा त्याने.
ते खाली पडून नाही पोरं.
त्याच्यात पडीन ते. त्याला तर म्हणलं राणा म्हणतो येऊ.